गुढीपाडवा, रमजान ईद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमी पोलीस अधीक्षकांतर्फे देण्यात आले शुभेच्छा. मराठी नववर्षातील पहिला सण गुढीपाडवा आणि मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान ईद असे दोन सण येत आहेत. तर रविवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. या पार्श्वभूमीवर शहर पोलीस सतर्क असून कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. या सणासुदीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी धुळेकर नागरिकांना शुभेच्छा देत सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. तसेच गुढीपाडव्याला काही संघटनांकडून शहरातून मिरवणुका काढण्यात येणार आहेत. तर रमजान ईद आणि डॉक्टर आंबेडकर जयंती या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनातर्फे तयारी करण्यात येत आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
ह्या महिन्यामध्ये अ, अतिशय महत्त्वाचे सण आपण सर्वजण साजरे करत आहोत. त्यानिमित्ताने आज गुढीपाडवा आहे. चौदा तारखेला भारतरत्न डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. त्याच्यानंतर हनुमान जन्मोत्सव आपण साजरा करत आहोत. श्रीरामनवमी आहे. त्याच्यानंतर भगवान महावीर जन्म कल्याणक आपण साजरा करत आहोत. या निमित्तानं मी अ, पोलीस विभागातर्फे सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी कायदा व सुव्यवस्थेचं पालन करावं आणि या सणाला कोणतेही गालबोट लागणार नाही याची खबरदारी घ्यावी, एवढं सगळ्यांना नम्र आवाहन करतो.